नमस्कार मित्रांनो, मी कल्याणी पाटील. मित्रांनो, अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत दोन हजार पंचवीससाठी टॉप तुरीच्या व्हरायटीबद्दल. तर मित्रांनो, पेरणीला सुरुवात झाली की सर्वात मोठा प्रश्न असतो शेतकऱ्यांचा, तो म्हणजेच व्हरायटीची निवड. तर मित्रांनो, आपण अशा कोणत्या व्हरायटीची निवड केली पाहिजे जेणेकरून ते आपल्याला रेकॉर्ड ब्रेक उत्पादन देऊन जाईल. तर मित्रांनो, तूर लागवड करण्याआधी तूर असेल किंवा अदर कोणतंही पीक असेल, कोणत्याही पिकाची लागवड करण्या अगोदर किंवा पेरणी करण्या अगोदर आपल्याला सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. पहिला मुद्दा म्हणजे जमिनीचा प्रकार आणि दुसरं म्हणजे नियोजन. तर मित्रांनो, जमिनीचा प्रकार लक्षात घेऊन आणि नियोजन चांगल्या प्रकारे जर आपण केलं तर नक्कीच आपल्याला कमी खर्चात रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळू शकते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अशा टॉप चांगल्या प्रकारच्या तुरीच्या व्हरायटीबद्दल आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. तसेच मित्रांनो, तुम्हाला जर कमी खर्चात रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचं असेल तुरीचं, तर तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करू शकता. अमृत पॅटर्न ॲपमध्ये तुरीची संपूर्ण माहिती दिलेली आहे. गेल्या काही वर्षापासून अमृत पॅटर्न फॉलो करून लाखो शेतकरी रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेत आहे. तर तुम्ही इन्स्टा असेल, फेसबुक असेल किंवा यूट्यूब असेल तर तुम्ही अमृत पॅटर्न सर्च करू शकता आणि रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेतलेले जे काही शेतकऱ्यांचे तुरीबद्दल फीडबॅक आहे ते तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, अगदी कमी खर्चात तुम्ही रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवू शकता. तर अमृत पॅटर्न नक्कीच फॉलो करायला विसरू नका. तसेच व्हिडिओमध्ये जो तुम्हाला प्लॉट दिसत आहे तुरीचा, तो जळगाव जिल्ह्यातील प्लॉट आहे, धरणगाव येथील. तर हा जो तुरीचा प्लॉट आहे हा अमृत पॅटर्न पद्धतीने नियोजन केलेला प्लॉट आहे. तुम्ही बघू शकता एकदम जबरदस्त पद्धतीने म्हणजे प्लॉट बसलेला आहे आणि ही जी व्हरायटी ही चारू आहे. तर तुम्ही देखील अमृत पॅटर्न नक्कीच फॉलो करू शकता. तर मित्रांनो, चला तर मग दोन हजार पंचवीससाठी अशी कोणती टॉप व्हरायटी आहे जेणेकरून आपल्याला रेकॉर्ड ब्रेक उत्पादन देऊन जाईल. तर मित्रांनो, जर तुम्हाला पेरणी जर करायची असेल तर चारू ही तूर चांगल्या प्रकारची तूर आहे, चांगल्या प्रकारचं वाण आहे आणि रेकॉर्ड ब्रेक उत्पादन देऊन जाणारं वाण आहे. मध्यम कालावधीची एकशे पंचावन्न ते एकशे पासष्ट दिवसाची असून मर रोगात सहनशील आहे. तर दाण्याचे वजन देखील चांगल्या प्रमाणात असतं आणि या वाणाचे दाणे मध्यम टपोरे आणि लाल रंगाचे असतात. शिवाय त्याची वाढ अनिश्चित असते. चारू तूर बियाणे भारी आणि मध्यम जमिनीत लागवडीसाठी योग्य आहे आणि रसशोषक किडी आणि पानांवरील रोगांना सहनशील आहे. तर मित्रांनो, चारू तुरीची मुख्य वैशिष्ट्य म्हणजे त्याचा जो कालावधी आहे तो एकशे पंचावन्न ते एकशे पासष्ट दिवसामध्ये परिपक्व होते. मर रोगात सहनशील म्हणजेच मर रोगामुळे होणारे नुकसान आपलं कमी होते. दाणे मध्यम टपोरे आणि लाल रंगाचे आहे. तर मित्रांनो, आपण जर बघायला गेलं तर पांढऱ्या तुरीला मार्केटला फारसा भाव मिळत नाही. तर लाल रंगाचे जर दाणे राहिले तर मार्केटला चांगल्या प्रकारे भाव मिळतो. तर याची जर वाढ बघायला गेलं या पिकाची तुरीची तर अनिश्चित आहे. सहनशीलता म्हणजेच रसशोषक किडी आणि पानांवरील जो रोगांना सहनशील असा वाण आहे. आणि जमिनीचा जर प्रकार लक्षात घेतला आपण तर भारी आणि मध्यम जमिनीत योग्य याची लागवड होते. तर चांगल्या प्रकारचं वाण आहे, भारी मध्यम जमिनीसाठी तुम्ही निवड करू शकता. तर लागवड नियोजन जर तुम्ही जर केलं अमृत पॅटर्न पद्धतीने तर नक्कीच तुम्हाला रेकॉर्ड ब्रेक म्हणजे उत्पादन मिळू शकते. म्हणजे व्हिडिओमध्ये जो प्लॉट बघत आहे तर अशा पद्धतीचा प्लॉट तुमचा एकदम बेसवर असू शकतो.